ऊस मोठा झाला की ऊसांसोबत वेटोळे घालणाऱ्या वेलींची जलद वाढ होते. या वेलींमुळं अलीकडे खूप नुकसान होत आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत ऊसांमधील त्रासदायक वेलींबाबत. ज्या वेळेला हा ऊस छोटा असतो त्यावेळेला या वेली जास्ती नुकसानकारक वाटत नाहीत, पण या वेली ऊसाला देण्यात येणारी अन्नद्रव्य, खतं शोषून घेतात. तसेच ऊसाच्या बरोबरीनं जलद वाढल्यानं प्रकाश संश्लेषणामध्ये अडथळा निर्माण करतात. ऊसाच्या तोडणीच्या वेळेला ही त्रासदायक ठरत असतात. जसजसा ऊस वाढतो तसतसे या ऊसवेलींची वाढ देखील झपाट्यानं होत जाते. माझ्या नेहमीच्या शेतदौऱ्यातील असं निरीक्षण आहे की शेतकऱ्यांना या वेलींमुळं उत्पादनामध्ये मोठी घट सहन करावी लागते. ही वेल 6 महिन्याच्या ऊसात मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली असते, पण याचं मूळ शोधताना ऊसाच्या 2 ते 3 सरींच्या पलीकडचं सापडतं. म्हणजे या वेलींमुळं 15 फूट अंतरावरील ऊसांपर्यंत विपरीत परिणाम झालेला असतो. त्यामुळं या वेलींचं वेळीच नियंत्रण करणं अत्यंत गरजेचं आहे. जय हिंद.